Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
तारखेपासून 13 जिल्ह्यातले मुलं नाशिकच्या गोल क्लबवर 17 संवर्ग पेसा भरतीच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसले. आज किती दिवस झाले? एवढे दिवस होऊनही आजपर्यंत शासनानं कोणतीही दखल घेतलेली नाही आणि म्हणून महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यात आज चक्काजाम आंदोलन आहे.
बेमुदत असणार का?
बेमुदत. जोपर्यंत याच्यावरचा निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही.
आता कॉम्रेड जनार्दन भोये त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
माझं पण तेच मत आहे ना. गेल्या 21 दिवसापासून जी आपली आदिवासी मुलं पेसा संवर्गातून ज्या 17 पदासाठी ज्या लोकांनी एक्झाम दिल्या, काही पोरं पास झाले, त्यांच्या काही लोकांचे आदेश देऊन परत घेतले आणि मग एका बाजूला आदिवासी मुलांचे आदेश बंद करतात, दुसऱ्या बाजूला जनरल भरती सर्रास चालू आहे. मग आपल्या मुलांनी शिकून काय करायचं आहे? आणि म्हणून ही पेसा भरती त्वरित झाली पाहिजे, याच्यासाठी सरकारला जाग येण्यासाठी हे आंदोलन सुरू केलं आणि हे बेमुदत आहे.
कृपया लक्षात घ्यायचं आहे, बेमुदत हा रास्ता रोको चालू आहे आणि आदिवासी बंधू आणि भगिनींनो, आपण रस्त्यावर बसून घ्यायचं आहे आणि कृपया करून खरंच ज्या आदिवासीची अस्मिता असेल त्यांनी कृपया करून या रास्ता रोकोला पाठिंबा द्यावा आणि रस्त्यावर बसून घ्यायचं आहे. कृपया करून कुठेही गाडी काढायची नाही, काही जातील तिथून जातील, पण कृपया करून आपण लक्षात घ्यायचं का आपण मुळातच आदिवासी आहेत आणि आदिवासीला हक्क मिळावा यासाठी आपण ह्या रस्त्यावर उतरलोय. कृपया करून.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.